हरे कृष्ण मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत सात आणि आज मा आई आणि मी दोघं पण जाणार आहेत गावी, कारण आज आहे आजीचं मासिक. आज आहे तिसरं मासिक. या आई काय करते किचनमध्ये. आणि हो, आज आपल्याला बरीचशी कामं करायची आहेत घरातले आणि ते सगळे कामं करून त्याच्यानंतर जायचं आहे गावाला. आणि आज दुकान काही उघडायचं नाही आहे, गावावरून आल्यानंतर आल्यास दुकान उघडायचे आहेत. त्याच्यामुळे गावी जायच्या आधीच घरातली काही बरीचशी कामं आहेत ते करून घेऊयात. त्याच्या आधी बघूयात आई किचनमध्ये काय करते ते. हे बघा, आई किचनमध्येच आहे. काय करतेस आई?
चहा बनवलाय.
चला तर आधी चहा पिऊया आणि त्याच्यानंतर बाकीचे कामं करूयात. या मित्रांनो चहा प्यायला. आता चहा झाला आणि चहा पिता पिता अंकलचा फोन आला की निघालो की नाही म्हणून. ॲक्च्युली आम्हाला तर पोहोचायचं आहे दहा साडेदहापर्यंत, पण अंकलचा आत्ताच फोन आलाय की तुम्ही या लवकर. आता मला वाटतं मी निघेपर्यंत अजून एक दोन वेळेस तरी अंकलचा फोन येईल लवकर निघा म्हणून, कारण अंकलचं जे प्रेम आहे माझ्यावरती खूपच जास्त प्रेम आहे आणि अंकलला वाटतं की लवकर यावं, ऊन व्हायच्या आधी त्या मी तिकडे पोहोचावं अशी अंकलची अपेक्षा आहे. बघूया आपण कधी पोहोचतो. त्याच्या आधी आज आपल्याला एक काम करायचं आहे, बघूया काय काम आहे. तर मित्रांनो बघू शकता, हे आहे आपलं गोडाऊन. हा एवढा मोठा पसारा तुम्हाला दिसत असेल. तर ह्याच हे सगळं मला आवरायचं आहे, म्हणजे व्यवस्थित करायचं आहे. कारण की तुम्हाला मी सांगितलं नाही की माझं जीन्सचं होलसेलचं काम आहे आणि दोन दिवस झाले एक पार्टी आली होती, त्यांनी बरेच जीन्सचा माल आपल्याकडून घेऊन गेलेले आहेत आणि ते घेऊन गेल्यानंतर हा एवढा मोठा पसारा इकडे पडलेला आहे आणि तो गेली दोन दिवस झाले मी व्यवस्थित काही ठेवला नाही. हे जे रॅक रिकामी दिसत आहेत एवढा माल गेलेला आहे, त्याच्यामुळे आता मला हे खाली जो थोडा बहुत माल उरलेला आहे हा माल त्या रॅकमध्ये ठेवायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित करून थोडंसं जागा करायची आहे, कारण जायला यायला सुद्धा जागा नाही आहे. बघू शकता एक दहा ते पंधरा मिनटं लागतील मला एवढं सगळं व्यवस्थित करायला. एक भेटूया एक पंधरा वीस मिनिटांनी. आणि मित्रांनो जवळपास मला अर्धा तास लागला सगळं साफसफाई करण्यासाठी आणि आता झालेली आहे व्यवस्थित रूम एकदम एकदम छानपैकी साफ करून झालेला आहे. आणि ही बघा अशा प्रकारे ही रूम सगळा पसारा व्यवस्थित ज्या त्या ठिकाणी मी ठेवून दिलेला आहे. हे आहे बेड बसण्यासाठी, ते माझी सॅम्पल बॅग आणि हे बसण्यासाठी जागा व्यवस्थित. हे बघा सगळे रॅक फुल झालेले आहेत आता परत आधीसारखे.
माल कमीच आहे सध्या, कारण की मी भरपूर दिवस झाला माल मागवलेला नाही, त्याच्यामुळे बऱ्यापैकी माल कमी झालेला आहे. आणि आता सीझन चालू होईल तेव्हा परत नवीन माल येईल आणि परत आपला हा रूम पूर्ण भरून जाईल. आणि ह्याला ह्या रूमला आम्ही गोडाऊन बोलतो, कारण की ह्याच्यामध्ये सगळा मालच असतो. हा खरा तर आहे बेडरूम, पण आम्ही बनवलेला आहे गोडाऊन. जसं की तुम्ही ह्या रूममध्ये बघताय, पूर्ण रूम ही जीन्स आणि शर्टनी भरलेली आहे, कारण की जीन्स आणि शर्ट ह्या दोन्ही गोष्टीचं आपलं मॅन्युफॅक्चरिंग आणि होलसेल दोन्हीसुद्धा आहे. आणि मॅन्युफॅक्चरिंग जी आहे जीन्स आणि शर्टची ती होते मुंबईला. तर मी जेव्हा पण मुंबईला जाईन तेव्हा जीन्सची आणि शर्टची मॅन्युफॅक्चरिंग कशी होते आणि कोणत्या कंपनीमध्ये होते ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे, पण मुंबईला गेल्यानंतर. चला तर आता व्यवस्थित सगळं काही आपल्या आपल्या ठिकाणी सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत आणि ही रूमसुद्धा व्यवस्थित साफ झालेली आहे. आणि आता मला झाला आहे उशीर, कारण की दहा पंधरा मिनिटात करणार बोललो होतो मी, पण जवळपास अर्धा तास ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मला लागल्या. आणि अंकलचा पुन्हा एकदा फोन आला. चला तर आता मी करतो अंघोळ आणि फटाफट रेडी होऊन निघतो गावाला. आणि आपल्याला जायचं आहे आज बँकेत सुद्धा, कारण की लास्ट टाइम गेलो होतो तेव्हा बँकेतलं काम झालं नव्हतं. तर आज गावाला पण जायचं आहे आणि बँकेत पण जायचं आहे. चला तर लवकर जातो आणि रेडी होतो आणि निघूया आपण गावी. आणि आता मी झालो आहे रेडी आणि आई पण झाली आहे रेडी. आणि आपण घेऊन जाणार आहे युनिकॉर्न, कारण की लांबचा प्रवास आहे, युनिकॉर्नवरती जरा कम्फर्टेबल असतं, त्याच्यामुळे युनिकॉर्न घेऊन जाऊया. चला, तर ऊन जास्त असल्यामुळे आईने आता बांधलेला आहे स्टॉल आणि मी पण बांधतो आता डोक्याला रुमाल. चलो, या ठिकाणी आजीचा फोटो ठेवून छान अशी पूजा मांडलेली आहे. आणि आजच्या दिवशी छान असं जेवण बनवून आजीच्याच वयाची एक आजी बोलवतात आणि प्रत्येक महिन्याच्या एका दिवशी त्या आजीला जेवायला बोलवतात घरी. आणि भैया आणि मी दोघं पण बसलो आहे जेवायला. त्याच्यानंतर महिला बसतील, है ना?
हा.
पहिले पुरुष, अंकल जेवलेत.
तुम्ही पण बसलो असतो, माझं पण बसलो.
आणि आता भैयाचं आणि माझं जेवण झालंय, आता बसले आहेत महिला.
आता छानपैकी असं मस्त एक झोप काढली. जेवण भरपूर झालं होतं त्याच्यामुळे झोप लागली छान. आणि झोप झाल्यानंतर आंटीने आणलं हे खरबूज, आणि मला ते खरबूज आवडत नाही म्हणून टरबूज आणलं आता.
कलिंगड.
हां, कलिंगड.
मग हे कापू काय ते कापू?
खरबूज नको मला, टरबूज आवडतं. झोपेतून उठल्यानंतर बघतोय तर काय, भैया गेला लातूरला.
हम्म. हम्म.
गेल्या वेळेस मी आलो होतो भाडगावला आणि त्यावेळेस भैया झोपला होता आणि मी भैयाला न सांगता भैया झोपला म्हणून मी गेलो लातूरला. आणि ह्यावेळेस भैयानी हिशोब क्लिअर करून टाकला. मी झोपलो होतो आणि भैयानी <laughs> न सांगता भैया निघून गेला. आणि आता अंकल करतायत आराम. आणि आता अंकल बाहेर गेले होते. मी उठल्यानंतर एक गोष्ट ह्या रूममधली बदललेली आहे. आता काय बदललेली आहे अंकलला माहिती नाही. अंकल काय बदललंय? मी ह्या रूममध्ये काहीतरी बदललंय.
काय म्हणजे काय ते,
हा, एक नजर मारून बघा तुम्ही ह्याच रूममध्ये.
त्याच रूममध्ये का?
काय बदललंय आता? आपल्याला तर बदल काहीच वाटणार नाही.
अंकल शोधतायत आता काय बदल झाला आहे. अंकलला वाटतं दुकानामध्येच काहीतरी आहे, पण पूर्ण रूममध्ये का कोणती तरी एक वस्तू आहे जी मी चेंज केली आहे. बदलली आहे म्हणजे चेंज केली आहे.
हे कॅलेंडर बदलला, महिना झाला बदलाव बदलाव म्हणता. मे महिना.
हा बरोबर,
हा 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 मे महिना आम्ही मार्च चालू होतं, किती दिवस झाले की ती बदल केलाय ह्यानं पोरानं.
हा करेक्ट करेक्ट, एकदम करेक्ट. हा जो कॅलेंडर आहे त्याच्यावरती मार्च महिना चालू होता. मी झोपेतून उठलो आणि कॅलेंडर बघितलं तर मार्च महिना होता त्याच्यावरती. तर अंकल गेले ते बाहेर, त्या वेळामध्ये मी केलं कॅलेंडर चेंज, मार्च महिन्याचा मे केला. अंकलनी लक्ष अंकलला लगेच लक्षात आलं. <laughs> चला बघूया बाहेर काय चालू आहे.
चहा वगैरे प्या तर टरबुजाचं काढलेत कुटाणा दिदीचं टरबूज आहे शेतातलं.
हा हे बघा, कापता कापता लगेच चालू खायला.
बापूला का बापून होत कपाव.
चहा प्यायचंय का?
नाही नाही.
थोडा थोडा.
आई तुला प्यायचे का चहा?
बघा,
नाही बा.
हां.
लय सुगंध आहे कडपत्त्याचा आत्या.
तुझ्या लग्नाची वाळ यादगार आहे बरं का. तुझ्या लग्नाला कडीपत्ता ह्याचा वापरलाय, ध्यानात ठेव. अजून आहे तुझं हे झाड आहे का पहिल्या
अजून आहे.
हम्म.
तुझ्या लग्नाला वाटप केलेलं आहे आई.
नाही ना.
हा, कडीपत्ता हे या शेतात ह्याच झाडात आहे.
हा.
लग्नात कार्यक्रम ती
लग्नात म्हणजे विकत आणावं लागलं नाही.
नाही नाही, हे झाड होतं. हे आहे. गरम होतं लगेच या ममदापूर जायला.
आणि हा एवढा मोठा कढीपत्ता घेतला आहे आईनी. संध्या राणी चला, यायचं का? यायचं लातूरला न ग? हा हा बाळ ना बाळ नाही ग तिकडं, गावाला गेले नाही.
आता आता तर सध्या तिच्या तिच्या आजीकडे गेले. हा, आता नाही आपल्या घरी. आल्यावर सांगते तुला हं? बरं.
आणि संध्या राणीला टाटा बाय बाय करून आम्ही निघालो ममदापूरला, म्हणजेच बँकेमध्ये. गावापासून अगदी जवळच आहे बँक आणि बँकेचे कामं करून त्याच्यानंतर परत आम्ही निघालो लातूरच्या दिशेने. आणि हा आजचा vlog इथेच थांबूयात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा vlog तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.